अजित पवार इतके निर्दयी होतील असं वाटलं नव्हतं. ज्यांनी ताटात खाऊ घातलं, मोठं केलं त्यांच्याबद्दल अशी वक्तव्य करणं ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही असं म्हणत राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला. काही जण शेवटची निवडणूक आहे असं सांगतील, मात्र भावनिक होऊ नका असं वक्तव्य पवारांचं नाव न घेता अजित पवारांनी केलं होतं आणि त्याच वक्तव्यावरून अनिल देशमुख यांनीही अजित पवारांना सवाल विचारलाय.
जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच की शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं. ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
शरद पवार साहेबांच्या विरुद्ध या स्तरावर जाऊन वक्तव्य करणं सगळ्यात धक्कादायक वाक्य त्यांचं म्हणजे की शरद पवार साहेबांची शेवटची निवडणूक केव्हा होणार, याचा अर्थ काय? म्हणजे राजकारणासाठी अशा पद्धती इतक्या खालच्या स्तरावर जाणं अतिशय चुकीचं आहे.
अजित पवार इतके निर्दय होतील असं मला वाटलं नव्हतं. ज्या ताटामध्ये, ज्या माऊलीनं, ज्या साहेबांनी, पवार साहेबांनी आपल्याला खाऊ पिऊ घातलं, आपल्याला वाढवलं, आपल्याला ओळख दिली, आपल्याला प्रतिष्ठा दिली, बघा कोणी असेल, आणि तुम्ही त्यांच्याच संदर्भात अशी वक्तव्य करणं ही महाराष्ट्राची परंपरा कधीच नव्हती, संस्कृती महाराष्ट्राची कधीच नव्हती.